नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI ARTI TRTI mahajyoti सारथी 2025 याबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे आणि ती महत्त्वाची अपडेट अशी आहे की लवकरच निकालच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत. म्हणजे अर्थात तारखा जाहीर झालेल्या आहेत, लवकरच निकाल लागणार आहे. तर नेमकं तारीख काय असणार आहे याबाबतची महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला आज देणार आहे. आजच्या जो दिव्य मराठी पेपर आहे छत्रपती संभाजीनगर एडिशनचा, या दिव्य मराठी पेपरमध्ये आज अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे आणि ती अशी की BARTI सामायिक प्रवेश परीक्षेच्या निकाल रखडला, विद्यार्थी अडचणीत. तर यावर BARTIचे जे महासंचालक आहे यांचं स्टेटमेंट आलेलं आहे आणि यांचं स्टेटमेंट आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, की लवकरच निकाल जाहीर होणार आहे आणि लवकरच प्रशिक्षण कार्यक्रम जाहीर होणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आणि लवकरच म्हणजे कधी असा प्रश्न कधीचे विद्यार्थी आम्हाला विचारतायत, तर मंगळवारी किंवा बुधवारी, म्हणजे जास्तीत जास्त शक्यता तर मंगळवारीच आहे. मंगळवारी किंवा बुधवारी हा निकाल जाहीर केला जाणार आहे. मग निकालानंतर नेमकं काय असेल, तर विद्यार्थी मित्रांनो निकालानंतर नेमकं असं असणार आहे की तुम्हाला एक संस्था निवडायची असेल आणि त्या संस्थेला प्रेफरन्स द्यावा लागणार आहे. ही निकालानंतरची प्रोसेस होईल. याबाबत लवकरच अपडेट दिली जाईल आणि त्याचा एक व्हिडिओ पण आपण आणणार आहोत. सो ज्या विद्यार्थ्यांनी ही अपडेट ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी मी ही अपडेट दिलेली आहे. सो जास्त वाट पाहण्याची आता गरज नाही, लवकरच आपला मंगळवारी किंवा बुधवारी निकाल लागणार आहे. सो ही अपडेट कशी वाटली तर नक्की सांगा विद्यार्थी मित्रांनो.